तांदळा गेवराई बीड येथील एकशे चाळीस गावांना जायकवाडी प्रकल्पातून पाणी मिळावे यासाठी अजय पाटील सोळुंके यांच्या नेतृत्वात नऊ दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. आंदोलकांनी पाणीही घेतलेलं नाही. आज या उपोषणाला भेट देऊन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची, पाण्याची मागणी आणि व्यवस्थेला जाग आणण्याची भूमिका जाहीर करत पाठिंबा दिला. मागण्या लवकर मान्य न झाल्यास तीव्र राज्यव्यापी आंदोलन छेडलं जाईल. शेतकऱ्यांना एकटे समजू नये. स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांनी भान ठेवावे, अन्यथा शेतकरी मतदानावर बहिष्कार टाकू शकतात, असा इशारा दिला. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा.
त्याला जर पाणीच नसेल तर त्या जमिनीची किंमत काय? आणि हा सर्वात महत्वाचा मुद्दा घेऊन हा आंदोलक लढतोय, तर त्याला विचारायला सुद्धा कोणी येत नाही. जेव्हा मी व्हिडिओ काढला, काल मी येतोय उद्या, तेव्हा खासदार पळत आला, तवर जाणीव नाही झाली. आमदार तुम्ही, खासदार तुम्ही, माणूस मरायला लागलाय. आम्ही म्हणायचं ही सत्ता आमची आहे, मराठा समाजाची सत्ता आहे, बहुजनांची सत्ता आहे, दलितांची सत्ता आहे. तुम्हाला वाटतं ही सत्ता आपली? का आमच्या मुडद्या पडल्यावर तुम्हाला जाग येणार आहे? आम्ही एका जाग्यावर तडफडून मेल्यावर, आम्हाला माशा लागल्यावरती तुम्हाला जाग येणार आहे का? यांना किंमत नाही माणसांची, शेतकऱ्यांची, दलितांची, कुणाचीच किंमत नाही. येऊन भेटायला काय झालं? घरच्या मागण्या घेऊन माणूस बसलाय का? शेतकऱ्यांसाठी अजय पाटील साळुंके या ठिकाणी उपोषण करतोय, मरायला उभा राहिलाय, आणि त्याला जाऊन तुम्ही विचारू शकत नाही की तुझ्या मागण्या काय? एवढी असणारी निर्दयी व्यवस्था ही झालेली आहे की यांना कुणाची किंमत राहिलेली नाही, माणसाची किंमत नाही. आज नऊ दिवस झाला या माणसाने काही खाल्लं नाही, पिलं नाही, काय झालं त्याच्या जीवाला तो कोण जबाबदार आहे? तिथं सुद्धा सगळ्यात पुढे येतील आम्हाला श्रद्धांजली व्हायला. मग त्या दिवसा विसरून जा, आता इथं श्रद्धांजली होणार नाही. आम्ही ताकदीने अजय पाटीलच्या पाठीशी उभा राहू हे सांगायला या ठिकाणी मी आलोय. हे नाटक चालणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी देणार होते, काय झालं?
आलाय का फोन? पालकमंत्री कोण आहे? अजित पवार पालकमंत्री. तिकडे चाव्या वाटेत फिरले फॉर्च्युनरच्या, आमची वैष्णवी मिली. लग्नाला जायला आणला वेळ, पण शेतकऱ्यांच्या मागण्या समजून घ्यायला आणला वेळ नाही. पालकमंत्री आला नाही भेटायला, फोन नाही, विचारपूस नाही पालकमंत्र्याची. कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे हा सर्वात मोठा राज्याचा मुद्दा आहे. एकशे चाळीस गावाला पाणी मिळालं पाहिजे. पीक विम्या संदर्भातला मुद्दा आहे, रोजगार हमी योजनेच्या संदर्भातला मुद्दा आहे. हे सगळे मुद्दे लोकांच्या जनतेच्या प्रश्नाचे मुद्दे आहेत, पण यांना लक्ष द्यायचं नाही. काय आमदार आहे त्याला काय नाव आहे त्याचं? काय विजय सिंह पंडित, काय आमदार आहे? हे असे जर आमदार असतील तर काय व्हायचं जनतेचं? दहा का वीस किलोमीटर घर असेल, किती असेल? पंधरा किलोमीटर घर असेल या विजय सिंह पंडितचं. आमदार झाला या मतदारसंघाचा आणि नऊ दिवस झाला आंदोलकाला यायला भेटायला वाटत नाही. अरे अजय पाटील आंदोलक आहे, तुमच्या पुढे आमदारकीचा उमेदवार नाही, लाज वाटू द्या. आमदार विजय सिंह पंडित, एवढी संकुचित बुद्धी की इथून कुणी नेता होईल? अरे तुमच्या पिढ्या गेल्या, तुमचं घराणंच चालू आहे. राग या गोष्टीचा येतो, माणूस मरायला लागला तरी आमदार येत नाही. का आमदाराला लाज वाटते का? एकशे चाळीस गावाच्या शेतकऱ्यांना पाणी देणार म्हणून हा आमदार म्हणलाच असेल जाहीरनाम्यात, मग का नाही दिलं पाणी? नुसतं कधीही बीडला आलो की बॅनरवर आमदार दिसतोय, इथं कमून नाही आला काय माहिती. बॅनर तर असे, बॅनरवर आमदार वास्तवात नाही. त्याच्यामुळे विजय सिंह पंडित हा दीपक केदार आहे, कुणाच्या बापाला घाबरत नाही. हा मुद्दा राज्याचा झालाय. थोडी जरी लाज वाटत असेल, थोडी जरी संवेदना उरली असेल तर येणाऱ्या बारा तासात वीस तासात या आंदोलकाला भेट द्या, नाही तर तुमच्या घरावरती अभ्यंतर आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा देतोय.
अरे कुणाला घाबरताय? पक्ष आहे तुमचा महत्वाचा, पालकमंत्री तुमचा आहे, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. अरे पण शेतकरी महत्वाचे आहेत ना आधी. हा अजय पाटील दहा वर्षाचा मुलगा, सात वर्षाची मुलगी आहे, त्याला त्याला कुटुंब नाही का? आज तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी हा माणूस मरायला तयार झालाय. या आंदोलकाच्या वेदना कोण समजून घेणार? त्याच्या डोळ्यात स्वप्न नाही का कुटुंबासाठी? तुम्ही आमदार होऊन, खासदार होऊन आमच्यासाठी लढणार नाहीत आणि आम्ही लढा उभा केला तर त्याला साथ सुद्धा देणार नाहीत. सत्ता तुमची आहे, तुमच्या काळामध्ये ते काय पंडित होते याच्या आधी, त्यांच्या आजोबा का कोण आहेत? वडील शिवाजी दादा, शिवाजी शिवाजी दादाच्या रानापर्यंत वर पाणी आलं, तिथून पुढं कस काय बंद झालं? आलं का नाही? तुम्हाला वाटतंय चारशे किलोमीटर आलं, याला काय माहिती? शिवाजी दादाच्या रानापाशी पाणी येतं, अंकुशराव टोपेच्या कारखान्यापाशी पाणी येतं, पण शिरूर, माजलगाव आणि गेवराई, वडवणी, बीड याच्यासाठी पाणी येणार नाही. यांना काय सांगणार? अरे दंगली करा, जातीवाद करा, जाती आंदोलन उभा करा, एकामेकाचे डोके फोडा, जेलमध्ये जा, मरा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.